आले तोंड धुवून, आता चहाचा टायमिंग झाला की लगेच करा चहा, द्या पाणी. नाटकं ह्यांची नुसती रोजची. लग्न करून आणली, कसली भारी भारी स्वप्न बघितली होती मी, पण बाबानं पार वाटोळं करून टाकलं. सारखं म्हणायचं चहा करा, पाणी करा, सोबत घेऊन चला म्हणलं तर ही म्हातारी उरावा अजून. म्हणलं चार आठ दिवसानं घेऊन जातो तुला सोबत. महिना झाला तरी अजून तपास नाही, न्यायचा ना आणायचा. आणि एक होती ती होती, आता दुसरी बी आणून ठेवली. ह्या म्हातारीला काय काम नाही, बोलवून घेतली अजून तिला. डोक्याला ताप माझ्या. एकतर कसली माझी नाजूक काया, ह्या बाबानं पार ही करून टाकलं माझं. आता आज येणार आहे घरी, आल्यावर बघतीच पहिल्यांदा ह्याच्याकडं नेमकं ह्याचं काय आहे ते. सकाळ दुपार संध्याकाळ नुसतं चहा करा, स्वयंपाक करा, भाकरी करा, कालवण करा आणि ह्या डंगऱ्यांना घाला नुसतं खायला. वैताग आलाय. उठलं सुटलं की तेवढंच करा. आता ह्या म्हाताऱ्यांना ठेवती चहा आणि त्या नंदला लावती भांडी घासायला. महिना झालं तर तिचं एक बिचारीचं बोलणं कळना. ती आला आणि म्हणलं तर हिचं मध्येच असतं याल याल याल. भांडी घासा एवढी
हो का तर धुणं धुतलंय म्या, मी नाही भांडी घासत.
भांडी घासा नाही, घासा नाही तर राहू द्या, मी चालली तिकडं, म्हातारीला चहा कराय.
नाही घासत मी आता. धुणं धुतलंय मी आता, नाही मी घासत भांडी, घासते तर ठेवतेशी घासते तर ठेवतेशी.
घास नाही तर राहू दे तिकडे, हिचं एक वैताग आहे.
पिशवी धुतली आहे, धुणं धुतलंय आणि काय धुवू? ते देते त्यांना करून मला देते भांडी घासायला, वर तिला देता येतं खायला, मला लावते करायला, मला खायला सुद्धा दिला काय आणून अजिबात. आणि त्याच्या बाहेर खाते ते दोघं नवरा बायको. त्याला येऊन दे संध्याकाळी, दाखवते त्याला कसं काय. तिला काय येते करायला? भाकरी ना त्या कालवणी ना करायला, नुसतं पवे करती करती. काय येते करायला हिला अजिबात? नुसतं तसलं घालते खायला आणि आणती बाहेर ना खायला आणि खाते या. हा त्याला आल्यावर सांगते की संध्याकाळी भांडी देते आणि मला घासायला आणि मला जेवायला सुद्धा देणार अजिबात. हा नुसतं हिला काय करून आणली नुसती. हा आणि मला ठेवली भांड्याला नुसती घासायला.
जळलं मेलं हिचं एक मला काय कळना झालं या. घास म्हणलं तर म्हणती भासती म्हणून. इतका वैताग आला हिच्या चोचऱ्यापणाचा. ती घास भया नाही तर तिकडे त्याच्यावर दगड घाल. आता त्या म्हाताऱ्यांचा टायमिंग झालाय चहाचा, त्यांना चहा करून पाजती एकदाच. जाळ होऊ द्या तिकडे सगळ्या.
काय अक्का भांडी घासते आज?
बरं आला बाबा तू.
का ग?
काय बायको करून घेऊन आला या माझ्या मुलास्थानी ठेवली तर तिला काय तरी करायला येते का? तिला स्वयंपाक ना का काही ना करायला अजिबात कशाला करून आणली तू?
अग तू शिकव.
मुकाट्या आला घेऊन घेऊन आला हा. हा आपण सांगितलं का तू अजिबात तू बायको करून घेऊन येते म्हणून? आणि मला लावते भांडी घासायला ती. तिला भाकरी ना, कालवणी ना, चपाती ना, काही ना, कशाला घेऊन आणली तिला? हा ठेवली तिच्या माझ्या पैसे आणून तिला आणि मला सोडले तिच्या भांड्यावर. हा आणि जेवायला सुद्धा मला देत नाही ते अजिबात. आणि तू गेला निघून नोकरीला आणि मला ठेवली हे तर भांड्याला तुझ्या भांडी करायला तिची. हा काय अशी तू?
अग असून दे, तू शिकव. अग तू हाय, तू शिकव.
हा मी नाही तुला शिकवते, ते मला शिकवावं. तिला होती भांडी घासाय सारखीच मला माझ्या जीवाला आलं भांडी घासून घासून धुण्या भांडी देते घासायला सारखी मला. हा आणि जेवाय सुद्धा मला देत नाही अजिबात. आता म्हाताऱ्याला जे- जेवाय देते सारखी, जे देते करून मला काय सुद्धा दिलं अजिबात. आणि मला ठेवली या बहीण तुझी आहे म्हणून.
अगं जाऊन द्या का, घे समजून. ओके, त्या पिशवीत सामान आहे जरा घे काढून. अगं बाय बाय बाय.
घ्या तुम्हीच काढून, मला नका सांगू, नाहीतर द्या काढून त्या डांगऱ्यांना.
आणि नीट बोल की डांगरे.
नीट बोल, माझी वैताग आलाय मला. मला नाही इथं राहायचं अजिबात.
मग कुठं जायचंय?
तुम्ही काय म्हणला होता, चार दिवसात सोय झाली की मी तुला घेऊन जातो. आज महिना झालं. ह्यांचं करा चहा, भाजा मिसरी, काढा हातरून, माझी कंबर ना कंबर कामात गेली. मला एकतर घेऊन तरी चला, नाही तर माझी मी माहेराला जाते.
एवढेशे चहा कमराला जायला काय कमराच्या खेळाय?
एवढं शाख चहा ना म्हणजे हे काय बोलणं झालं का तुमचं? उठला सुटला की चहाशिवाय ह्यांचं काय नाही.
अगं ह्या पिशवीत काय आणलंय ती तरी बघ. मी गेलोय आणि माघारी आलो नाही तर तू माहेराला जायची भाषा करते.
नाही, मला जायचंच आहे माहेराला. मी नाही इथं राहणार अजिबात, एक क्षण सुद्धा नाही राहणार.
अगं अजून एकामेकाला आपण नीट वळखलं बी नाही. तुला तर माहिती बी नाही माझा अजून स्वभाव कसा आहे, तुझा स्वभाव मला कसा आहे माहित नाही, तोवर तू जायची भाषा असा काय यांनी ताप दिलाय?
काय दिलाय? बहीण आणून ठेवली म्हातारीनं, तिला एकटीला बघत होती, ती काय पुरेसं नव्हतं का? आणि शेजा पाजारची गोळ्या करती या. बघा माझी सून.
आता वय झालंय, म्हातारी माणसं बारक्या पोरावानी जा बसते ते एकामेक, बारकी पोरं जसं खेळतात तशी म्हातारी माणसं बसतात गप्पा मारत, त्याचं काय एवढं?
तुम्ही नका मला सांगू म्हाताऱ्या माणसांचं, आमच्या घरात बी म्हातारी माणसं आहेत, कळलं का?
बरं हे बघ बाई, जायचंय तर जा, तुला माहेराला जायचंय ना जा, माझं काय नाही.
जाती माझी मी.
हे बघ, तुला तिथनं जशी आणली ना तशी मीच घालवतो तुला, तू नको जा, मीच घालवतो तुला, पण तुझ्यासाठी मी माझ्या आईला नाही सोडणार. चल तू उरक, सोडतो तुला.
चला.
बघू तुझी बी किती सांभाळते.
काय सुना असल्या गसाळे बाया, काय करायचं?
आता मी काय सांगू?
चल उतर.
अगं बाई ताई अचानकच.
या पाहुणं बसायचं बस.
बस बस.
काय महिना नाही झाला लग्नाला तवर काय काय कचकच केली का बाई तो?
नाही काय कचकच केली.
मग मग म्हणते सर, मग अचानक आलीच कश काय? फोन नाही काय नाही.
मला काय विचारती, विचार की पाहुण्यांनाच.
का पाहुणं काय झालं, काय म्हणते पोरगी?
अहो काय झालं म्हणून काय विचारताय? हा अचानक आलो म्हणून आज कळलं तुमच्या घरात काय चाललंय. आणि तुमच्या लेकीला विचारा तिच्या घरात काय रोज चालतंय. आणि मी तर बघाय बी नाही, पण आलेल्या दहा मिनिटातच कळलं मला हे नेमकं घरात काय चाललंय. मला म्हणली चला मला माहेराला जायचं, म्हणून तिला घेऊन आलो.
असं काय चाललंय आमच्या घरात?
अहो मामी, आम्ही घरात आलो तेव्हा तुमची सूनबाई काय करत होती आणि तुम्ही काय करत होता?
अहो जावाय, ही पोरगी घरात आल्यापासून मला काडीचं काम करून देत नाही. आणि दोन दिवस कालपासून मी वायच काम केलं, ती वायच हातपाय दुखत होते, ती पोरगी दाबत होती हातपाय, पाय ही गुडघं दुखत्यात आता वयामानानुसार. ती सून माझी दाबत होती, त्यात काय वेगळं करत होती, तिचं कामच आहे ती.
मग हे मोठं तुम्ही तुमच्या गर्वाच्या भाषेत सांगताय की तुमची सून काय करत होती, आणि तुमची लेक आमच्या घरी काय करते जरा इचरा बरं तिला.
का ग काय करते असं तू?
मी कुठं काय करते तवा आई, गेल्यापासून सगळं घरचं काम मीच करते स्वतः, आणि त्या डंगऱ्यांना खायला चहा पाणी सगळं मीच बघती या.
बघा मामी, तिचं बोलणं बघा. आम्ही तुम्हाला मामी म्हणतो आणि ही माझ्या आईला काय म्हणती, काय म्हणती बघितलं, ऐकलं ना तू डांगरे.
काय बोलतात पाहुणं? हीच घरचं वळा नाही का? चार दिवस झालं नांदा गेली की झाली लगेच ओरड चालू. अगं तू काय ऐकते गप्पा आमच्या? चहा पाणी ठेव की वाच.
थांबा आत्या, ठेवते ठेवते. ह्यांची अचानक आल्यामुळे माझ्या बी लक्षात राहिलं नाही.
असू दे, ठेव चहा. दे त्यांना आता बघ काय होतंय ते.
ठीक आहे
राम राम पाहुणे.
राम राम मामा.
पोरगी आली.
हो कळालं की मला, पाहुणे आले ते, पोरगी बी आली. हा तुमचंही काय रामायण महाभारत झालं ते पण मी ऐकलं. काय इथं शिर्डीला गवत काढत होतो. असू द्या, हो त्याच्या मग काय असेल ते.
मामांजी चहा घ्या सगळ्यांनी, मग नंतर बोला.
ए घ्या पाहुण्याला आधी द्यायचा, घ्या पाहुणं.
घ्या घ्या ताई, धरा आत्या, आत्या
ए घे ग, तू बी कटाळीच.
मामा घ्या.
लेकीचे ओरड सांगायला आल्या ताई जावाय घरी.
आधी चहा पी, पाहुणे कटळून आल्या ते, पिऊ दे
अहो पण
आत्या
चहा.
चार दिवस नाही झाले गेली की आले लगेच ओरड.
अगं हो,
आत्या जरा शांततेने घ्या, पिऊ द्या चहा पाहुण्यांना.
अव लेकीची वरड नाही सांगाय आलो, लेकच तुमची मला घेऊन आले. चला म्हणले मला सोडा माहेराला. आता म्हणलं मी आणली तुला, चल घालाव तुम्हीच तुला, म्हणून आणली.
हे बघ पोरे, आता मी ऐकलं तू काय म्हणत होती. आता तू त्या पाहुण्याच्या आईला डंगर म्हणतीयच. हा, आता मला सांग बरं, उद्या तुझ्या आईला जर त्या पोरीनं डंगरे म्हणलं तर तुला ते चांगलं वाटेल का? वाटेल का चांगलं? हा, मग मला सांग, जसं आपण वागतो का नाही तसं सगळे वागतात असं नाही ग. आपण चांगलं वागल्यावर जग चांगलं असतं. हा, आणि आई वडिलाची सेवा करणं हे आपलं परम कर्तव्य आहे. आणि कसं माहिती आहे का, आता ती बी कोणाची तरी आई वडीलच आहेत का नाही? हा, तुझ्या नवऱ्याचे आई वडील आहेत, इकडं आता आम्ही आम्ही तुझा आई वडील आहे. उद्या तुझ्या भाऊजाईनं आमच्या बरोबर जर असं वागायला सुरुवात केली, तुला बरं वाटेल का? हा, हा मग विचार कर बरं. हे बघ, आईबापाची सेवा केली का नाही प्रत्यक्षात देव सुद्धा भेटीला येतो. देवाची सेवा करून आईबाप पुन्हा मिळत नाहीत. म्हणून आपण नीट वागावं, नीट बोलावं, नीट चालावं. हा, आता नवरा महिनाभर कामाला गेला, मग तो जीव टाकाय तुझ्या पशी आलाच का नाही? हा, हा मग तुझं काय सुख दुःख असेल नवऱ्याला सांगायचं. आता ती काय पिकलं पान आहे, आज ना उद्या गळून जाईल. हा, मग त्याचं बी करणं तुला कर्तव्य आहे तुझं. हा, बर तू तरी अशीच किती दिवस राहणार आहे ग? आम्ही म्हातार होणार आहे, आम्ही धरणीला पडणार आहे, मग त्या पूर्ण आमची सेवा करायला नको? केली केलीच पाहिजे का नाही? हा, आता उद्या तू म्हातारी झाली, तुझ्या पोराबाळांनी तुझी सेवा केलीच पाहिजे का नाही? तुझ्या सुनानं तुझी सेवा केलीच पाहिजे का नाही? पण तुझ्या सुनानं जर तुला डंगरण, म्हातारेन, चोचरेन असं बोलल्यावर तुला चालेल का? हा, म्हणून हे बघ, देवानं जो अनमोल देह दिलाय का नाही, अनमोल हा नर जन्म दिलाय का नाही, आणि अनमोल नर जन्म आहे का नाही, सार्थकी लावायचा, कुणाचं मन दुखवायचं नाही. कारण कुणीतरी कुणाची आई असती, कुणीतरी कुणाचा भाव असतो, कुणीतरी कुणाची बहीण असती, आणि आपण तिथं जाऊन त्यांच्या चांगल्या संसारात आपण वाटोळ करायचं नाही. कारण आपला संसार आहे, आपणच कसा पुढे जाईल ते बघायचं. सुखात दुःखात त्यांच्याबरोबर साथीला राहायचं. हा, का नको त्या गोष्टीसाठी नको ते बोलून माहेरला यायचं, हे काय बरोबर आहे का? हा, अगं तुझीच भावजय बघ, वायस कुठं वायस काटा लागला तोपर्यंत तिच्या डोळ्यातनं पाणी येतंय. हा, तिला बी वाटत असेल का नाही आपल्या भावजेला आपल्या भावाने चांगलं वागवावं किंवा आपल्या भावजेनं आपल्या बरोबर चांगलं वागावं. हा, हे बघ, जोपर्यंत भावजया किंवा सुना आपल्या सासूला आई समजत नाहीत का नाही तोपर्यंत ही जगाचं राटगाडगा असं चालत राहणार आहे. त्यामुळं आपण स्वतःच बदल करायचा, आपल्या सासूला आपल्या आई समजायचं, तेव्हा बाकीच्या बी आहेत का नाही त्या सासूला आई समजतील. कळलं ना?
हो का ताई, मुलीने आई वडिलाचं घर सोडलं ना, सासू सासरे आपले आई वडील,
हे बघा वहिनी, तुम्ही जे आज मला काही समजावून सांगितले ना ती खरंच मला मनापासून पटलंय. इथून पुढं माझ्याकडून अशी चूक कधीच होणार नाही.
तीच लक्षात ठेवायचं सगळं.
आणि मम्मी पप्पा, ही माझी पहिली आणि शेवटची चूक. इथून पुढं मी तक्राराची एक सुद्धा संधी तुम्हाला येऊन देणार नाही. आणि मला थोडंसं कष्ट पडलं म्हणून मी एवढा मोठा आवचा बाऊ केला, पण मी आज खरंच तुमच्या समोर माझ्या मनातलं सांगते की इथून पुढं मी कधीच चुकीचं वागणार नाही. जसं तुम्ही माझे आई वडील आहे तसंच ह्यांच्या पण आई वडिलांना माझं म्हणून मी इथून पुढं आपुलकीनं आणि प्रेमानं राहील. आणि आता मी जाते, पण परत येताना ना खुश खबरच घेऊन तुमच्याकडे येईल. चुकलं माझं, मला माफ करा.
राहून द्या आता ती सोड, येतीस आता काही ती येऊन द्या मग राहून आजचे दिवस.
नाही नाही, तुमच्या बरोबरच येते मी.
चला.